मित्रांनो, K-G बैल प्रेमी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. चॅनल असाच सपोर्ट करा. आज आपण आलेलो आहे शिरवड्या गावामध्ये. त्या गावामध्ये आत्ता एक वासरू आहे. ते वासरू मला वाटतं कमी कालावधीत ते ह्या गावाचं नाव रोशन करते आणि आज त्याचा त्यांनी कार्यक्रम ठेवलाय बर्थडेचा. आज पाहूया कसं कसं त्यांचं नियोजन आहे. वासराने एवढं नाव केलंय, कारण आजकाल कसं आहे माहिती आहे का, कोण माणसाचा बर्थडे करत नाही, एका मुक्या प्राण्याचा बर्थडे केलाय त्यांनी. सगळ्या गावाला जेवण वगैरे जेवणाचा कार्यक्रम ठेवला. तर चला आज पाहूया. या केक पहा मित्रांनो, एकदम सुंदर केक आहे. निशांचा फोटो पण आहे. इकडे पब्लिक सगळं पाहू शकताय तुम्ही. एवढी सगळी गावची त्यांची लोक आहेत, ती सगळी बर्थडे साठी आलेली आहेत. मालक आहेत. आज विचारूया त्यांचं कसं कसं वासरू घेतलं कुठून किंवा त्याचं नियोजन कसं कसं केलं, एवढ्या कमी दिवसात त्यांचं नाव केलं. कारण एवढ्या कमी मला वाटतं एक वर्ष झाले ना वासरू घेऊन, एका वर्षात माणसांच्या पिढ्या जातात तरी नाव होत नाही. वासराने एका वर्षात त्यांचं नाव केलंय. तर आज जाणून घेऊया. दादा नमस्कार, काय आपला परिचय सांगा पहिल्यांदा.
नमस्कार, मी वैभव जगदाळे शिरवडे.
हम्म
आमचा निशान.
हम्म वासरू कुठून दादा घेतलेलं हो हे?
आम्ही वाघवाडीचे संता मामा इथे त्यांच्याकडून वासरू घेतलेले.
हम्म हम्म आता वासरू घेतलं तुम्ही त्यावेळेस किती महिन्याचं होतं ते?
ते सहा महिन्याचं होतं.
सहा महिन्याचं. मग सहा महिन्याचं वासरू आता चॉईस करायचं म्हणलं ना तर कसं असतं माहिती आहे का, पुढे जाऊन आपलं नाव करल किंवा नाही. कारण तुम्ही ह्या नादात तर मला वाटतं सांगितलं तुमच्या घरच्यांनी पण त्या बाबांनी की शेतीची बैल होती, आपण पहिल्यांदाच वासरू घेतोय. मग काय काय पाहिलं काय त्या वासरात?
तुम्हाला आता खरं सांगायचं म्हणलं तर मी गेलेलो युवतीला खेळायला, मी काही वासरू घ्यायला नव्हतो गेलो.
हा हा
निखिल पाटील आणि अजय जगदाळे हे दोघं गेलेली.
हा हा
तिथून व्हिडिओ कॉल केला मला, मग तिथून आम्ही ह्या दोघांच्याच पसंतीनं आणलं.
हम्म हम्म
आम्हाला पण एवढं काही त्यातलं कळत नव्हतं, फक्त दिसतंय चांगलं चालतंय या ह्याच्यावरच आम्ही वासरू घेतले.
हम्म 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 मग इथं आल्यानंतर त्याचं नियोजन कसं केलं? कारण नियोजन महत्वाचं असतं, एखादी वस्तू चांगली आपल्या दारावर आली तर.
नियोजनाचं म्हटलं तर सगळ्यांनीच कष्ट घेतले.
हा
कुठं सगळ्यांनीच कष्ट घेतले. त्याला रोजच्या रोज व्यायाम हे असतोच आमचा.
हम्म
रोजच्या रोज त्याच्या भरडीचं पण नियोजन असतंय.
हम्म
अड्ड्याच्या वेळी सर्व सर्वजण आम्ही एकत्र बसतो आणि कुठल्या तारखेला पळायचं, कोणाबरोबर पळायचं हे अगोदर आम्ही पंधरा दिवसच ठरवतो.
हम्म हम्म आता हे पण दादा आहेत. दादा काय तुमचं काय सहकार्य असतो?
सहकार्य म्हणजे आता सगळं वैभवकडंच म्हणजे आम्ही दिलेलं आहे.
हम्म
फक्त आम्ही औषध खाद्यपाणी हे फक्त आम्ही करतो, बाकी सगळं नियोजन त्याचे पप्पा आणि तो स्वतः करत असतो.
हम्म इथं ज्यावेळेस वासरू आलं त्यावेळेस त्याचा पायरा जमवायचं काम कोणी केलं?
बाकी मग ते पायरा जमवायचं काम शुभम चव्हाण पुणेकर ह्यांनी केलेलं आहे आणि दिनेश ड्रायव्हर रिसवड दोघांनी केलेलं आहे.
हम्म. हम्म.
कारण ह्या क्षेत्रात आम्ही नवीन होतो, आम्हाला काही माहीतच नव्हतं यात, त्यामुळे त्या दोघांनी आम्हाला पूर्ण सहकार्य केलेलं आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आणि आता सुद्धा म्हणजे जे पैरे असतील हे असतील ते शुभम चव्हाण आणि दिनेश ड्रायव्हर रिसोड आणि आमचे दाजे आहेत, उदय दाजे, त्यांनी ह्याला घेताना सुद्धा त्यांनी भरपूर आम्हाला सहकार्य केलेलं आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आणि आता सुद्धा त्यांच्याकडे नियोजन आहे, त्या तिघांच्याकडे नियोजन आहे, ते नियोजन करतात आणि आम्ही घेऊन जायचं फक्त.
हम्म. हम्म.
आत्ता बघित तुम्ही आता बघितलं असेल, आम्ही पहिला गुलाल चिपळूणला केला, पेडंब्याला केला आणि आता दुसरा गावचं मैदान तुम्ही बघितलेलं, तिथं सुद्धा निशाण चांगला पळलेला आहे आणि उत्कृष्ट कामगिरी त्यांनी केलेली आहे.
हम्म. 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 हम्म.
तर आता परवा दिवशी तुम्ही चरेगावला तुम्ही होता तिथं तुम्ही आमची मुलाखत घेतली, आपण बाहेर घेतलेली आहे, तिथं सुद्धा तुम्ही बघितले की किती चांगल्या प्रकारे तो पळला आणि तिथं आपल्याला एक नंबर मिळाला.
हम्म. आपणच बाहेर घेतले. हम्म.
म्हणजे एक एवढा आनंद झाला आम्हाला की आम्हाला वाटलं नाही की एवढ्या कमी दिवसात आपण तिथपर्यंत पोहोचू शकतो.
हम्म.
त्यानं आम्हाला भरपूर सहकार्य केलं आणि नेमका त्याचा वाढदिवस आणि आम्हाला ही शाईन गाडी सुद्धा त्यानं
हे मित्रांनो शाईन गाडी निशाणच मिळवलेली आहे. मला वाटतं एवढ्या कमी दिवसात एवढी चांगली बक्षीस त्यांना मिळवून दिले. आता कसं आहे माहितीये का, या क्षेत्रात तुम्ही सांगितलं अनुभव नव्हता, पण ज्यावेळेस आपण या क्षेत्रात पडतो ना आपल्याला आवड निर्माण झालेली असते एक.
बरोबर आहे.
मग तुम्हाला सहकार्य कोणी कोणी केलं? कारण तुम्हाला काही ह्यातला अनुभव नव्हता किंवा काय नाही की बाबा आता असं केलं पाहिजे, वासरू घेतले, तुम्ही सांगितलं ड्रायव्हरांचं नाव, त्या दिनेश ड्रायव्हरांचं सांगितलं किंवा दुसरे तुमचे सहकार्य असतील, तिथं गावातल्या कोणी कोणी सहकार्य केलं?
गावात म्हणजे हनुमान थोरात आहेत, त्यांनी सुद्धा आम्हाला चांगलं सहकार्य केलेलं आहे.
हम्म. हम्म.
परत दादा डुबल यांनी आम्हाला सहकार्य केले, कारण ही त्यात म्हणजे जुनी जाणती माणसं आहेत, त्यांच्याकडे भरपूर चांगले बैल पळलेले आहेत, त्यामुळे त्यांनी बी आम्हाला सहकार्य केलेलं आहे वासरू आणल्यापासून.
हम्म. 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 आता वासरू गावात आपल्या पळणार आहे, ज्यावेळेस आपल्या गावात एखादा वासरू पळत असताना नाव असतं गावाचं, काय आता काय वातावरण काय असतं गावात?
नाही, आता निशान वातावरण गावात म्हणजे खूप चांगल्या प्रकारे चांगलं वातावरण केलेलं आहे.
हम्म.
कारण आता बघताय तुम्ही सगळेजण वाढदिवसासाठी सगळे आलेले आहेत, भरपूर लोक जमलेले आहेत,
हम्म. भरपूर लोक जमलेले आहेत. हा.
त्यामुळं बऱ्यापैकी आता त्याला आजूबाजूला जात सगळे ओळखायला लागले.
हम्म.
आता पैरेही सगळे त्याला चांगले यायला लागले.
हम्म. आता हे पण दादा आहेत. दादा तुमचं काय सहकार्य असतं निशान सोबत?
सहकार्य सगळ्यांचंच असते, ते सगळे बसून आम्ही चर्चा करतो.
हा. हा. बाकी काय त्याचं वैशिष्ट्य काय जाणवलं निशान मध्ये तुम्हाला?
वैशिष्ट्य काय, आता आम्ही बी नवीनच होतो, गेला गेलो त्याशी बोललोच की मी, आम्हाला बी काही एवढा अनुभव नव्हता दोघांना, ही बाकी गेलेली खेळायला, आम्ही व्हिडिओ कॉलवरच सगळं हे केलं, म्हणजे ती या घेऊन मग बघू आलो तर आम्हाला पडलं पसंत, मग आणलं.
हम्म. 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 हम्म.
आता हे दादा त्यांच्याकडे आपण वळूया.
नमस्कार.
दादा कसं आहे माहितीये का, आता एवढा मोठा बर्थडे केलाय वासराचा, माणसं काय करते, माणसाचा बी आता बर्थडे कोणी एवढा साजरा करत नाही.
हा, बरोबर आहे.
मला वाटतं माझा पण नसेल झाला साजरा आतापर्यंत, या नंदीचा आपण बर्थडे करतोय. काय हो, कसं त्यानं बर्थडे करण्यात भाग कसं पाडलं तुम्हाला?
शेवटी कसं आहे, आमच्या त्याने इच्छा पूर्ण करत गेलेला आहे आणि ते मनासारखं ते झालेलं आहे. सगळ्या मैदान वगैरे त्यानं चांगले म्हणजे त्या प्रकारे व्यायाम हे ते सगळं आम्ही मिळून केलेलं आहे आणि त्यानं चांगला प्रतिसाद देत देत मैदानचा पण चांगला प्र हे केलेला आहे. आम्ही ते करणारच होतो त्याचा बर्थडे तीन तारखेला आणि आणायची त्यानं ती एका महिन्यात तीन गुलाल केलेच चांगल्या प्रकारे, त्यामुळे काही विषय नाही.
हम्म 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 आता कसं आहे माहितीये का, अं, ती एका वर्षात त्यानं तीन गुलाल केले म्हणजे भरपूर त्यानं कमावलंय. अं, कारण काय काय होतं माहितीये का, ह्या क्षेत्रात आहे ना भरपूर लोक आता शिरलेत नवीन नवीन, दोन दोन तीन तीन चार चार वर्ष घालवलेत, त्यांना गुलाल भेटत नाही किंवा कुठेतरी सेमीला मार खा खात असतो. आता हे तुमचं सांगितलं तीन गुलाल झालं, हे तीन गुलाल ज्यावेळेस झालं त्यावेळेस पहिला गुलाल कुठला आपल्या झालेला आणि कोणत्या बैलासोबत झालेला?
अं, चिपळूणला बघा आदतला पळालेला होता, ह्याच्यावर गाडी बांधून पळालेला होता, सुंदर होता.
हम्म हम्म
त्याचं पण पहिलंच मैदान होतं, तर त्याला गाळ्यात घेऊन हे आलेला.
हम्म हम्म
म्हणजे एवढ्या प्र एवढा लहान असून ह्याच्यावर गाडी बांधून ह्यानं एका रेषेत दोन वेळा पब्लिकनं पळाली आणि गटाला त्यानं चांगलं अंतर टाकलेलं होतं, सीमीला पण चांगलं आणि परत फायनलला ते तासात उतरला होईल, नाही तर चांगली गाडी पळत होती ती पण.
हम्म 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 हम्म
हम्म, आदत वासरू होतं, चांगलं होतं ते पण सुंदर सोबत.
हम्म हम्म ड्रायव्हर आता तुमचं त्यांनी नाव घेतले मालकाने की हे ड्रायव्हर होते. ड्रायव्हर काय वासरू घेतलं त्यांनी आणि वासराने मला वाटतं गावाचं नाव केलं. शिरावड्याचं आधीपासूनच नाव आहे, कारण शिरावड्याचा एक अं, पिस्तूल पण बैल पळतो, त्याने मी भरपूर नाव केलेलं. काय वासराबद्दल काय सांगायचं?
वासरू पोरा पोराने जाऊन आणलं होतं वासरू. मला पहिल्यांदा आणून दाखवलं त्यांनी वासरू, की बाबा कसं आहे काय, तर मी आणून बघितलं वासरू, म्हणलं वासरू आहे चांगलं वासरू, काय नाही प्रॉब्लेम म्हणलं.
हा हा हम्म
परत फेरे वगैरे ते माझ्याकडे सुरुवातीला त्यांनी सुरुवात झाली सगळी, फेरे वगैरे मीच दिलं होतं, मग चांगलंच पळालं होतं वासरू.
हम्म हम्म हम्म
दोन तीन मैदान मी चांगलं आणलं त्यावेळेस मी चांगलं बैलांच्या बरोबर वासरू पळवलं होतं राजमाचे त्यात एक नंबर पळवतो वासरू.
हम्म
त्यामुळे पोराने नियोजन त्याचं खाण्याचं याचं सगळं नियोजन एक नंबर केलं.
हम्म हम्म
ते त्याचं त्यासनी त्यानं साथ दिली चांगली त्या वासरांना पण.
हम्म आता ड्रायव्हर तुम्हाला मला वाटतं या क्षेत्रातला भरपूर अनुभव आहे, तुमच्याकडे चांगली चांगली बैल घडलेली आहेत. ह्या वासराचं वैशिष्ट्य काय सांगचाल तुम्ही वेगळं, की तुमच्या दावणीला बी भरपूर बैल घडलेले आहेत, ह्या वासरात तुम्हाला असं वेगळं वैशिष्ट्य काय जाणवलं की बाबा हे वासरू खरंच पुढे नाव करणार आहे, हिंद केसरी किंवा महाराष्ट्र केसरी होणार आहे?
आता त्या धमक दिसली ना ती, आणि त्याचं असं पळण्याचाही तात्पर्य चांगलं आहे, बाहेर बीर जाण्याचं त्याचं काही लक्ष दिसलं नाही, म्हणून त्या पोराने म्हणलं वासरू पळणार चांगलं.
हम्म हम्म हम्म
आणि तसं एक नंबर लहानपणापासून वासरू चांगलंच पळायला ते घातलं त्या बैला बरोबर चांगलंच पळालं, असं काही कमी मी पळालंच नाही वासरू चांगलं.
हम्म हम्म
आणि आता तर काय बोलायचं नाही, आता ताकद बिकत भरपूर आले आहेत ना पुढं, आता तो कायम गुलातच राहणार आणि चांगल्या पायऱ्यात पळणार.
हम्म दादा, त्याचं निशान नाव कशावरून पाडलं होतं तुम्ही?
पहिल्याच मार्ग म्हणजे संता मामाने त्याचं नाव निशाण ठेवलेलं आहे, त्याचंच आम्ही नाव तीच ठेवलं.
हा.
आम्ही दुसरं नाव घेतलं तर ते आमच्याकडे बघत पण नव्हता, मग हाईच नाव ठेवलं आम्ही निशाण म्हणून.
हा हा त्याची पाळण्याची खासियत काय सांगचाल, किंवा सुट्टीला जास्त आहे किंवा निकाल रेषा आल्यावर जास्त असते?
काय ना त्याला तडाखा कमी आहे जरा, पण निम्म्यापासून त्याचा जसा कच्चा दिसेल तसं ते तोंड वर म्हणजे तोंड बाहेर काढूनच पळतो.
हम्म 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 आता आपल्या दावणीला वासरू एवढं चांगलं घडतंय, अजून तुमचं भविष्य त्याचं उज- उज्ज्वल आहे किंवा तुमचं नाव करणार आहे काय? या मुख्य प्राण्याने तुम्हाला काय शिकवलं काय?
का नाही, जसं आपण लहान मुलांचा बर्थडे साजरा करतो तसाच आपण ह्या मुक्या जनावराचा साजरा केला आज.
हम्म हम्म
म्हणजे आजपर्यंत कोणी केला असेल किंवा नसेल हे आम्हाला माहित नाही, आम्ही नवीन आहे यात, पण आम्ही तर केलाय.
हम्म हा, या न- मला विचारायचं आहे का, या नंदीने तुम्हाला काय अनुभव काय आला की बाबा हा नंदी आपल्या दारात आला, आपण आता रोज वेगवेगळ्या गावाला त्याला नेतो अड्ड्याला, अनुभव काय आला की ही लोक भेटली मला, ह्या लोकांच्याकडून एवढा अनुभव भेटला, असे असे लोक, काय काय अनुभव आले तुम्हाला ह्या क्षेत्रात?
नाही, ह्या क्षेत्रात गेल्यापासून आम्हाला म्हणजे मैत्री पण जवळची झाली, खूप लोक म्हणजे ओळखीची झाली आमच्या, आणि ह्याच्यामुळे आमचं नाव पण झालं भागात.
हम्म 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 हम्म
चिपळूणमध्ये तर आम्हाला म्हणते ती कधी घेऊन येत आहे, म्हणजे एकदाच आम्ही घेऊन गेलेलो, ते शेठ म्हणतात की अजून एकदा घ्यायचं आहे आपल्याला तिकडच.
हा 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 त्याची एखादी आटीतटीची लढत कुठली सांगताल तुमच्या आठवणीत आता राहिली निशांची?
आत्ता फायनलला चरेगावला
हम्म काय झालेला किस्सा?
की समजी अमित पाटील यांची टिटवी ही दोन नंबरच्या तासाला होती आणि आम्ही होतो पाच नंबरच्या तासाला, पण टिटवीनं तास शिवलं, पण ती नाही गाडी सगळ्यांच्या मागं टांगावर होती, तरी तिनं एक टांगा फरक टाकून एक नंबर उतरलेली आणि आम्ही दोन नंबर उतरलेलो, पण तिथला निकाल ती गाडी फॉल असल्यामुळं आम्हाला एक नंबर दिला.
हम्म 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 ते भेटलेच तुम्हाला एक नंबरचं बक्षीस. आता मित्रांनो आपण पब्लिकडे त्यांचे गाववाले त्यांना विचारूया कसं कसं गावाचं नाव. मामा ड्रायव्हर आहेत ते, मामा ड्रायव्हरांना पण विचारूया. मामा ड्रायव्हर काय सांगचाल निशांचं काय वैशिष्ट्य सांगचाल, कारण तुम्ही पण भरपूर आता व्हायरल व्हायला लागलाय.
हो, निशांत म्हणजे त्याचं महत्वाचा पळ चांगला आहे, ते अजून पुढे नाव करणार आहे.
हा हा
त्याला फक्त पहिरा अजून जरा चांगले केले की अजून तो नंबरात जाणार.
हम्म ड्रायव्हर आता तुम्ही त्याची गाडी आणली का हो?
अजून तर नाही योग आलेला नाही.
हा, कसा काय योग आला नाही, जवळच आहे तुम्ही.
नाही, कसं आहे ते नियोजन जरा गंडते बाई.
होय.
हो, मी एकीकडे ती एकीकडे असं.
हा, म्हणजे तुम्हाला दुसरीकडे नियोजन असतं किंवा त्यांचं दुसरीकडे नियोजन असतं त्यामुळे.
हो.
मित्रांनो गावकर आहेत त्यांना विचारूया, हे बाबा जुने जाणतात त्यांना विचारूया.
काय बघेल.
बाबा काय हो? आता तुम्हाला विचारतो प्रश्न, गावाचं एवढं नाव करतंय वासरू, आज बर्थडे एवढा कार्यक्रम केला, काय सांग चला?
त्याचं पळ चांगला आहे, त्यामुळे आपलं त्याच्या मर्जी सगळ्यांची बसलेली आहे आणि अं, सगळ्यांनी बघितलंय त्याचा पळ, त्यामुळे चांगलं आहे ते तसं.
हा हा हा
आणि त्याची अं, सेवा बी पोर चांगली करते ती, चांगलं आहे तसं ते काय.
हा. ह्या तुमच्या गावात बाबा चांगली चांगली बैल घडलेली आहेत, मला वाटतंय भरपूर पिस्तूलने भरपूर नाव केलेलं आहे का ना?
पहिला पिस्तूल होता एक, नाव केलेलं आहे. तसंच नि तसंच निशाण बी करणार.
हा, इकडं पण आहेत, त्यांच्या कुठनं जाणून घेऊया. काय हो दादा, तुमचं काय सहकार्य असतंय का निशान सोबत ज्यावेळेस मैदानावर जातो किंवा काय आज बर्थडेला आलाय तुम्ही?
नाही, आहे आमचं सहकार्य आहे.
हा.
आमचा ग्रुपच आहे थोडक्यात.
हम्म हम्म
आम्ही एक पाच सहा जण असतो आणि आमचं कसं आहे, सगळ्या पोरांचं मन जिंकलंय त्यानं.
हम्म
त्यामुळं कसं आहे, आम्हाला सगळ्यांचा म्हणजे आनंद वाटतो ह्या गोष्टीत.
हम्म
आणि पिस्तूल नंतर जर नाव गाजवणार तर हीच खोंड गाजवणार आहे निशान.
हम्म हम्म
आणि यातच आम्ही समाधान आहे.
हम्म. मित्रांनो इकडे पण आहेत बाबा आहेत, बाबा त्यांच्याकडे शेतीची बैल झालेत भरपूर, बाबांना पण विचारूया.
आता मला काय
बाबा बाबा काय सांगाल आता शेतीच्या बैलात तुम्ही भरपूर झाले तुमच्या दावणीला, आता या शर्यतीचा बैल आपल्या दावणीला आहे, काय वेगळं पण काय जाणवलं?
वेगळं पण म्हणजे जास्त माणसं असली की बावरत नाही, काय नाही, भेट नाही कोणाला.
हम्म
आणि बाहेरच्या पाटील सुद्धा पळतो, आतल्या पाटील पळतो, म्हणजे ते एवढा काय भेट नाही कुणाला, चांगला आहे.
हम्म हम्म हम्म
आणि त्याचं वैशिष्ट्य एवढं आहे, कच्च्या जवळ आला की पाठी गोडा टाकतो, म्हणजे आपल्याला बाबा निकाल मिळणारच.
हम्म
ह्याच्या ह्याच्यावर तो पाठी गोडा टाकला की सगळी मग नाचते तीच की गाडी लागली म्हणून.
हम्म
एवढं वैशिष्ट्य आहे त्याचं.
हम्म
मी आता दोन अड्ड्यावर गेलो होतो, दोन अड्ड्यावर बघितलं तर एवढं त्याचा फरक आहे, बाकीच काय नाही.
हम्म हम्म हम्म. आता मला वाटतं घरात वातावरण कसं असतं, एखाद्या शर्यतीचा बैल घरात आपल्या असतो, भागात नाव होत असतंय,
आनंदी वातावरण सगळ्या, हा आनंदी वातावरण.
आनंद असतोय ना?
बैल बघितला की सगळी जर बावारते ती, बाहेर निघाला बैल की मग सगळी आमच्या घरातली सगळी की जपून धरा बाबा, अंगावर येईल, अमकं होईल, तमकं होईल, पण सगळ्याच त्याच्यावर ध्यान आहे बैला.
हा. हम्म हम्म हम्म. मित्रांनो महिला मंडळी पण तिकडं आहे, त्यांच्या घटनेमध्ये जाणून घेऊया कसं कसं सहकार्य कसं कसं असतं ते. मला वाटतं लाजतात तरी त्यांचे घेऊया पाच मिनिटं बाईक. आजी काय सांगचाल, तुमचं काय सहकार्य असतंय का? दोन शब्द बोला की, महिलांनी एवढं नाव केलंय आपल्या भागात.
तर चांगले केलंय ना.
काय सहकार्य काय असतं ज्यावेळेस आता एवढी बैल एखादा पळायला जात असतो ना त्यावेळेस दहा पंधरा लोक त्यासोबत असतात, किती वाजता उठता किंवा काय काय करता स्वयंपाकाचं कसं असतंय?
आम्ही पूजा पूजा हे आपलं करतो आम्ही.
हम्म.
असं निघायला म्हणलं की निवड बिवड करायचं, ताट हे.
आदल्या दिवशीपासून कसं नियोजन असतं महिला मंडळीचं घरात?
चांगलं आहे.
म्हणजे कसं काय काय बाबा आता उद्या बैल पळायला जाणार आहे आपलं, आता काय काय केलं पाहिजे उद्या सकाळी लवकर उठून, किंवा आता लोक असतात त्यांचा डबा करायचा असतो किंवा काय?
<laughs> ते करायचं नेहमीच आहे तीच करायचं.
नेहमीच आहे ना?
हम्म. हे बोला.
काय सांग चालव?
काय सकाळचे उठले की आपल्या नैवेद्याच तयारी करतो.
हा.
लवकर आठच्या दरम्यान जातो.
हा.
मग त्यावेळेस म्हणते ते पोर आपले लवकर उरका, नैवेद्य डबा द्या किंवा काय नाश्ता करा असं सांगते.
हम्म. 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 आता घरात कसं वातावरण कसं असतं, बैल आपला नाव करत असतो, आनंदी असतं ना?
आनंदी आनंदीच हा आनंदीच वातावरण. आनंद येतात की.
पाहुण्या रावळ्यांचा फोन येतात का? काय म्हणतात?
हो.
तुमचं काय नातं काय निशान सोबत, तुमचं काय सहकार्य असतंय?
काय नसतंय तसं.
म्हणजे काय निशान बाबा एखादा लहान भाऊ असल्यासारखा किंवा मुलगा असल्यासारखा काय सांगचाल?
तसं चांगलाच असं म्हणजे एक मुलगाच असल्यागत.
हम्म.
त्याचं आपलं शेडात आलं की तो बघतो, आळी मारली की लगेच बावारतो.
हम्म.
ओळखतो म्हणजे घरातल्या माणसासनी ओळखतो.
हम्म. ओळखतो ना?
हो.
तर मित्रांनो बघा, एखादा मुका प्राणी असतो ना तो आपल्या घरच्या सगळ्या मंडळींना ओळखत असतो. अं, इकडे पण आहेत. काय तुमचं काय सहकार्य असतं, तुमचा परिचय सांगा.
नमस्कार, मी महाराष्ट्र केक शॉप अ, कराडमधून बोलत आहे.
हम्म. हम्म.
अ, बरेच आज आपण बघतो तर लोक माणसाच्या बर्थडेला आज बघितलं तर माणसं प्रत्येक गोष्टीत हाऊस करत आहेत.
हम्म. हम्म.
अ, मुलगा होण्यापासून
हम्म.
first month, second month birthday celebration असं होत असते आणि एंगेजमेंट अॅनिव्हर्सरी असेल, आपल्या लग्नाची अॅनिव्हर्सरी असेल, प्रत्येक ठिकाणी केकची ऑर्डर दिली जाते.
हम्म. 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 हम्म.
पण आज आपण बघितलं बऱ्याच ठिकाणी देत असतील ऑर्डर जनावरांच्या बर्थडेला, डॉग वगैरे असते.
हम्म. हम्म.
पण आज आम्ही पहिल्यांदाच अं, असं निशान म्हणजे बैलाच्या वाढदिवसानिमित्त पहिल्यांदाच आम्ही केकची ऑर्डर घेतली. आणि आपण माणसाच्या बर्थडेला बरेच अं, आपल्या पहिल्या मुलाचा बर्थडे असेल किंवा असं अॅनिव्हर्सरीचा बर्थडे असेल तर आपण कशी ऑर्डर देतो, एक किलो, दोन किलो, तीन किलो, चार किलो असते.
हम्म. हम्म. हम्म.
पण आज अं, पाच किलो नाही तर तब्बल सहा किलो केकची ऑर्डर त्यांनी आणि स्पेशल केकमध्ये म्हणजे किंग मोल्डमध्ये त्यांनी ऑर्डर दिलेली आपल्याला.
हम्म. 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 हम्म.
आणि खरंच आज अं, त्यांनी एक निशानचा बर्थडे करायसाठी एवढं कष्ट घेतलं आणि एक अं, जनावरांविषयी प्रेम त्यांना त्यांच्याविषयी आम्हाला इथं दिसलं आणि खरंच हे प्रेम बघून आम्ही खूप भारावून गेलेलो आहे.
हम्म. हम्म. हम्म.
Thank you.
म्हणजे भैया मला वाटतं एवढा मोठा केक म्हणजे एक रेकॉर्ड झालं तुमच्या बेकरीचं.
तसं नाही, आम्हाला बऱ्यापैकी येतेच जास्त केक.
म्हणजे ह्या क्षेत्रात, शर्यत क्षेत्रात.
हा, मग तेच अं, जास्त ऑर्डर येतात आम्हाला याच्यापेक्षा जास्त किलोच्या, पण जनावरांच्या बड्डेला अजून याच्यापेक्षा मोठे ऑर्डर आले नाही किंवा ह्याच्या जनावरांच्या केकची ऑर्डरच आली नाही आता. पहिल्यांदाच आम्ही ऑर्डर करत आहे, प्लेस देत आहे.
Thank you भैया.
Okay, thank you, welcome.
हे पण भैया आहेत. भैया, काय सांगचाल, आपल्या गावात एक पळणारा वासरू आहे आणि नाव करतोय, काय सांगचाल दोन शब्द त्याविषयी? तुम्ही आज बर्थडे, त्या वासराचा बर्थडे म्हणून खास इथं आलाय.
आता तर त्याबद्दल तर काय सांगायचं तुम्हाला,
आनंदाचं आहे.
एक आनंद
हा.
निशान बैलाची एक खूप मोठी ही आहे या.
हम्म.
तिने मग आता आचरेगावच्या मैदानात भरपूर मोठा ही केलेला आहे.
हम्म.
तरी त्याला पळ कमी कमी तो पन्नास फुटाच्या आसपास आला, भरपूर त्याला पळ आहे.
हम्म. हम्म. चला मित्रांनो, इकडे पण अं, त्यांच्या गावाचे सहकार्य आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊया कसं कसं काय. नमस्कार.
नमस्कार.
काय सांगचाल, आपल्या गावातले वासरू नाव करते भागात?
वासरू भागात आता चांगलं नाव आहे निशांचं.
हम्म.
आणि या वासराच्या अगोदर आमच्या जगदाळ भाऊकीत वाघऱ्या म्हणून आमच्या कैलासवासी मोहन फौजी यांचा एक बैल होता.
हम्म. हम्म.
त्या बैलानंतर बैल शर्यतीचा नादच कोणी केला नव्हता.
हम्म.
आणि त्या वासरान सुद्धा त्या बैलानं ह्या भागात नव्हे पूर्ण महाराष्ट्रात अतिशय मोठं नाव केलं. आणि आमच्या मोहनाबांचं अं, काही याच्यानं निधन झालं.
हम्म.
त्याच्यानंतर बैल शर्यतीचा नादच थांबला.
हम्म.
त्याच्यानंतर आमच्यातली ही वैभव जगदाळे, अजय जगदाळे, निर निक- निखिल पाटील आणि अक्षय जगदाळे, नंतर आमचा बाल्या अनिल जगदाळे यांनी निशांची खरेदी केली.
हम्म. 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 हम्म.
आणि या खरेदीनंतर बैलगाडी शर्यतीत त्यांनी नशीब आजवाय आज आजमावाय चालू केलं.
हम्म.
आणि जिथं जाईल तिथं बऱ्यापैकी नाव निशांचं व्हायला लागलं.
हम्म.
निशांचं नाव असं व्हायला लागलं की प्रत्येक अं, जशी जशी शर्यत होतील तसा निशांत शर्यतीला रनिंगला वाढायला लागला आणि जाईल तिथं नंबर काढायला लागला.
हम्म. हम्म.
आज अं, निशांचा अं, एक वर्ष पूर्ण झाले ना, आज एक वर्ष पूर्ण झाली, आज वाढदिवस आहे त्याचा.
हम्म.
आणि या निशांतला शंभर टक्के भविष्य आहे.
हम्म.
महाराष्ट्र केसरी, हिंद केसरी, जसा आपल्या मावळचा बकासूर आहे तसं शंभर टक्के हा निशांत आपल्या कराडचं, शिरवड्याचं आणि साताऱ्याचं नाव ह्या अ, तालुक्यात, जिल्ह्यात आणि महाराष्ट्रात शंभर टक्के करेल.
हम्म. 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 हम्म.
आणि ह्याच ह्या वाढदिवसानिमित्त आम्ही ह्या निशांतला शुभेच्छा देतो.
हम्म.
आणि आमचे शर्यतप्रेमी संजय जगदाळे असतील, आमचे कराड मर्चंट बँकेचे शाखाधिकारी सतीश जगदाळे साहेब असतील यांच्यातर्फे आम्ही या निशांतला भरभरून शुभेच्छा देतो की शिरवडे गावाचं, आमच्या जगदाळे भावकीचं आणि दारातले देवी या नावानं हा आज प्रत्येक शर्यतीत पळतो, त्या देवीचं नाव ह्या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात त्यानं पोचवावं हेच आम्ही शुभेच्छा व्यक्त करतो.
हम्म. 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 दादा काय सांगताल दोन शब्द तुम्ही? आता त्यांनी सांगितलं तुमचं बी सहकार्य.
काय नाही, हे आमच्या बावकीतील वैभव जगदाळे, अजय जगदाळे, निखिल पाटील, अक्षय जगदाळे त्यांनी जी निशांत त्यांच्यामुळं आमच्या भावकीला सुद्धा त्याचं एक वेड लागलेला आहे आणि त्यांना इथून पुढं बाबा भविष्यात महाराष्ट्र केसरी होईल आणि आमच्या जगदाळे भावकीचं आणि दारातले प्रसन्न यांचं नाव करेल अशी आम्हाला याची खात्री आहे.
हम्म. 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 हम्म.
नक्कीच आम्ही येत्या दोन वर्षात त्याचा ह्याच्यापेक्षा चांगला वाढदिवस साजरा करू.
कारण कसं आहे माहित आहे का, आता बोलतात का लोक बाळाचं पाय पाळण्यात दिसतात, तसं त्याचं आता भविष्य दिसतंय, मोठं भविष्य आहे त्याचं.
भविष्य दिसत आहे.
आता तुम्ही काय सांगताल दोन शब्द?
आमच्या गावाचं नाव अ, सगळीकडे होतं, हीच आम्हाला अभिमानाची गोष्ट आहे.
हम्म. हा.
आणि ह्याच्या पुढं पण अ, जिकडे तिकडे शर्यत होईल त्यात त्यानं आ- आमचं नाव, आमच्या गावाचं नाव
हम्म. लौकिक करा.
जसं कॅप्टन केलं, वाघऱ्यानं केलं.
कॅप्टन केलं किंवा वाघरानं केलं तसं निशाणा करावं अशी आपले आम्हाला ह्याच्यापेक्षा अभिमानाची गोष्ट आहे.
हम्म. हा, दादाने जसं सांगितलं की कॅप्टन असेल त्यांचा निशाण किंवा पिस्तूल असेल, तसं त्या बैलाला नाव दिलं तसंच त्याला त्यांनी शुभेच्छा दिल्या. अजून सहकार्य आहेत त्यांचंही मत जाणून घेऊया. बाया काय सांगचाल? बायाला असतेच, त्यामुळे बाया काय बोलत नाही. इकडे यंग जनरेशन आहे, पण इकडं आता तिला असतं, त्यामुळं आपण तिकडेच जाऊया. त्याला बर्थडे करायचंय, कारण जास्त वेळ थांबून उपयोग नाही. दादा केक कापा त्याचा. मित्रांनो औक्षण चाललेलं आहे निशांचं. आपल्या ह्या परंपरेत महाराष्ट्रात कोणतीही चांगली गोष्ट जर करायची असेल किंवा त्याला सुरुवात करायची असेल तर औक्षण आणि हळदी कुंकवाचं त्याला निवद दाखवणे किंवा हे महत्वाचं मानलं जातं किंवा आपल्या हिंदू धर्मात ही प्रथा आहे, कोणतंही चांगलं कार्य करताना पूजन करणे महिलांच्या हस्ते. निशांचं पण चालू आहे. भरपूर क्राऊड भरपूर जमलाय, सगळे आले त्यांच्या गावचे. म्हणजे बैलावर प्रेम किती आहे बघा मित्रांनो, भरपूर प्रेम आहे त्यांचं, सगळ्या गाववाल्यांचं सहकार्य आहे. त्यामुळेच मला वाटतंय गावाचं सहकार्य असल्यामुळे त्याला एवढ्या कमी वेळेत जास्त यश मिळाले निशानला.
मागल्या वर्षी त्यांनी ह्याच तारखेला त्याला आणलेला निशानला. मित्रांनो, बर्थडे केक कापलाय निशानचा. फटाके पण लावलेत बघा. एखाद्या नंदीसाठी एवढा जल्लोष. भरपूर अं, त्यांचा जीव आहे.